नमस्कार. विक्रांत आणि सुजित कुमार या दोघा नालायकांचा फायनली आता सत्याने एका वेगळ्या प्रकारे शेवट केलेला असतो. विक्रांत आणि सुजित कुमारला अक्षरशः कुत्र्यासारखं तुडवत त्याने आता पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. तिथे आता पोलिसांनी विक्रांतला स्पष्टपणे विचारलेलं असतं, बोल नालायका, काय केलंयस तू? त्यावेळेला विक्रांत म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, मी तर काहीच केलेलं नाही आहे. हा बेवड्या सत्या उगाचच मला जीवे मारण्याचा प्रयत्न करतोय. एक काम करा, या आत्ताच्या आत्ता याच्या गळ्यात पट्टा घाला आणि ह्याला तुरुंगात डांबा. त्यावर आता सुजित कुमार म्हणत असतो, साहेब बरोबर बोलतोय विक्रांत, आत्ताच्या आत्ता या सत्याला आत टाका. आणि अशातच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, काय रे सत्यजित, काय केलंस काय तू? यांना मारायचा प्रयत्न केलायस? त्यावर मात्र सत्यजित म्हणत असतो, साहेब तुम्हाला काय वाटतं, मी एकटा या दोघांना मारू शकतो का? अहो जरा तरी माझ्याकडे बघा. आणि अशातच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तू काय स्वतःला शाणा समजतोस काय रे? हा शाणा समजतोस? ए पांडू, याला आत टाक. लगेचच आता सत्याला तिथे असलेला इन्स्पेक्टर आत टाकत असतो. त्याच दरम्यान मागून आता मीराची एंट्री झालेली असते. मीरा लगेचच बोलत असते, थांबा. आता थांबा हे वाक्य ऐकल्यावर तिथेच इन्स्पेक्टर साहेब थांबतात आणि लगेचच त्या म्हणू लागतात, काय तुमचं काय काम आहे, कोण आहात तुम्ही? त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, ॲक्च्युली मी सत्यजित राव यांची बायको आहे मीरा, आणि मी यांना सपोर्ट करणार आहे, कारण यांनी जे काही केलं आहे ते अत्यंत योग्य आहे. या दोन नालायकांनी माझ्या नवऱ्याला पुरेपूर अडकवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या विरोधात मी आवाज उठवला आहे. माझ्या नवऱ्याची मी सुरक्षा करण्याचं ठरवलं आहे. त्यासाठी मी तुम्हाला आता एक असा पुरावा देणार आहे, ज्या पुराव्याच्या आधारावर तुम्हाला 100% कळेल की या दोघा नालायकांनी आतापर्यंत काय काय केलं आहे. त्या पुराव्यामध्ये स्पष्टपणे या दोघा नालायकांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही जे काही केलं आहे ते आमच्या रागापोटी केलं आहे. सत्यजित हा निर्दोष आहे, याने याआधी कोणाचाच आपल्या गाडीखाली मर्डर केलेला नाही आहे. त्यावर लगेचच आता थेट तिथे असलेला विक्रांत म्हणत असतो, जर असं काही असेल तर तो पुरावा दाखवा. लगेचच आता मीराने आपल्या मोबाईलमधील तो पुरावा दाखवलेला असतो. इन्स्पेक्टर साहेब तो पुरावा पाहतात आणि बोलू लागतात, यात तर स्पष्टपणे असंच दिसतंय की सत्यजित हा निर्दोष आहे आणि हा विक्रांत प्लस टकल्या हे दोघंही नालायक प्रवृत्तीचे आहेत. या दोघांनीच खरंच नीचपणा करत सत्यजितला यात अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. अशातच आता थेट थोड्या वेळानंतर सत्यजित म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब कसला विचार करताय तुम्ही? काय हा विचार करताय का की या दोघांना कसं चोपायचं? अहो मी सांगतो तुम्हाला, घ्या दोरी, बांधा दोघांना, टांगावरती द्या फटके. हे वाक्य ऐकल्यावर आता तिथे असलेला पांडू हवालदार म्हणत असतो, साहेब हा तर आपल्याला शिकवतोय. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, नाही हो साहेब तसं काय नाही आहे, यांची बोलण्याची पद्धतच तशी आहे, तुम्ही समजून घ्या. अशातच आता थोडा वेळ झालेला असतो. तिथे आता विक्रांतला भेटायला त्याची बायको आलेली असते. ती म्हणत असते, विक्रांत काय झालंय? अरे तुझी एवढी मोठी ओळख होती आणि तरीही तुला पोलिसांनी पकडून ठेवलं आहे. त्यावर लगेचच आता तिथे असलेला सुजित कुमार म्हणत असतो, वहिनी ओ वहिनी मला देखील सोडवा हा, तुमच्या नवऱ्याला सोडवले तर. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आता मीराने स्पष्टपणे विक्रांतच्या बायकोला म्हटलेलं असतं, तू तुझ्या नवऱ्याला सोडवायला आली आहेस ना, पण लक्षात ठेव तुझा नवऱ्या आता काही सुटत नाही, कारण त्याने केलेला गुन्हा आणि त्या गुन्ह्याची शिक्षा हे पाहता आता त्याचं आयुष्य हे तुरुंगातच खितपत पडणार आहे. बराच वेळ होऊन गेलेला असतो. आता सुजित कुमार हा म्हणत असतो, खरं तर आम्ही काहीच केलेलं नाहीये, मग आम्हाला का अटक केली? त्यावर लगेचच आता तिथे आजीला आणण्यात आलेलं असतं. आजीला जिवंत पाहून विक्रांत आणि हा जो सुजित कुमार टकले असतो ते एकदम अवाक होतात. ते म्हणत असतात, कसं शक्य आहे, ही म्हातारी जिवंत कशी काय असू शकते? आणि अशातच आता थेट आजी म्हणत असते, अरे विक्रांत आणि हे टकल्या, तुम्हाला काय वाटलं मी काय एकदम आलची गलची आहे का, असं तसं आहे का? आता जर मी ठरवलं ना तर इथल्या इथे तुम्हाला एक एक ठोशा देऊन आडवी करू शकते. त्यावर लगेचच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, आजी तुला ठोशा द्यायची काय गरज आहे? जर डोकं फिरलं या लोकांचं तर सत्या कोणाला बी ऐकत नाही, तुला तर चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तू टेन्शन तर घेऊच नको. या लोकांना कसं मॅनेज करायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे. आणि अशातच आता इन्स्पेक्टर साहेबांनी तिथे स्पष्टपणे असं लिहिलेलं असतं की ठरल्याप्रमाणे आपण आता इथे फार काळ थांबू शकत नाही, प्रत्येकाने आपापली जागा निवडा. आणि लगेचच आता टकल्या आणि सुजित कुमार हे दोघंही आतमध्ये कोपऱ्यात लपतात. तिथे आता मीडिया आलेली असते. मीडिया सगळ्यांसमोर प्रश्न विचारत असते. इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, काय ना आज पहिल्यांदाच एखाद्या अशा जोडप्याला भेटलो आहे जो खरंच नत्त सत्यमेव आहे. त्यावर आता सत्याला त्याची बायको म्हणत असते, मीरा एक काम कर, मी सांगितल्याप्रमाणे काम होऊन जाऊन दे. आपल्याकडे तो पुरावा देखील आहे. तो पुरावा पाहिला तर आपल्याला कोर्टामार्फत काही ना काही सवलत मिळेल आणि त्या सवलतीत निश्चितच या टकल्या आणि विक्रांतला शिक्षा होईल. एकदा का यांची शिक्षा कन्फर्म झाली का आपल्याला जे पाहिजे ते आपण करू शकतो. अशातच आता निरूपाला जेव्हा कळतं की टकल्या आणि विक्रांतला शिक्षा झाली आहे, त्यानंतर निरूपा म्हणत असते, वा रे वा सत्यजित, तू तर कमाल केलीस. आज पहिल्यांदाच तू असं काही करून दाखवलं आहेस ज्याने मला प्रचंड आनंद झाला आहे. त्यावर आता थेट हा जो बबड्या असतो तो म्हणत असतो, आई किती खरं बोलतेस ग तू. तुझ्या ह्या बोलण्याने खरंच मला असं वाटायला लागलं आहे की तुझ्यात नवीनच काहीतरी बदल दिसत आहे. तू एक काम कर, आतापासून ना मला बबड्या बोलू नको. आणि तेवढ्यात देविका म्हणत असते, काय चाललंय पंकज तुझं, असा केव्हापासून वागायला लागलास तू? अरे दुर्बुद्धी सुचली का तुला? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, देविका तोंड सांभाळा आणि लक्षात ठेव, माझ्या बबड्याला दुर्बुद्धी बोलायचं नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय सुधाकर म्हणत असतात, मग काय बोलायचं त्याला, काय बोलायचं काय त्याला? आणि अशातच आता फायनली बाबा त्याच्या जवळ झालेला असतो आणि त्याला म्हणत असतो, काही होऊ दे, त्या पेपरवर सही करायची नाही. आपल्याला जोपर्यंत प्रॉपर कळत नाही की पेपरमध्ये काय लिहिलं आहे तोपर्यंत सही करणं चुकीचं आहे. अरे एकदा काय पेपरवर सही केलीस ना तर सगळा लोचा आहे, आपल्याला पुन्हा पुन्हा तशी संधी मिळणार नाही. त्यामुळे तू तुझा जो गमावलेला पेपर होता तो आता परत आणण्याची शक्यता कमी आहे. शेवटी प्रॉपर्टीचा विषय हा निघतोच आणि शेवटी विक्रांतने सगळी प्रॉपर्टी आता रियाच्या नावाने करण्याचा निर्णय घेतलेला असतो. तो निर्णय रवीला मान्य नसतो. रवी म्हणत असतो, मला माझ्या प्रॉपर्टीमधला हिस्सा कोणालाच द्यायचा नाही आहे, कारण प्रॉपर्टी अजूनही गायकवाड यांच्याच नावावर आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.